नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी आजचे महाराष्ट्रातील काही प्रमुख बाजार समितीतले सोयाबीन बाजारभाव. तर आज कुठल्या बाजार समितीमध्ये मिळतोय सोयाबीन पिकाला चांगला बाजारभाव? परंतु त्यापूर्वी आपण जर आमच्या व्हिडिओवरती नवीन असाल तर Maratha tiger news चॅनलला सबस्क्राईब करा आणि जाणून घ्या रोजचे ताजे बाजारभाव.
आज सर्वप्रथम बाजार समिती आहे लासलगाव. लासलगावमध्ये आवक आहे सहाशे अकरा क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे आणि जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे पंचेचाळीस रुपये. जळगाव सोयाबीन आवक आठ एकशे सत्त्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दर चार हजार चारशे पन्नास, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे पंचेचाळीस आणि जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे पंचेचाळीस रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर बाजार समिती शहादा, आवक एकोणचाळीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार पाचशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे एक्क्याण्णव रुपये आणि जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती छत्रपती संभाजीनगर, आवक आहे त्रेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे सदुसष्ट आणि जास्तीचा दर चार हजार चारशे रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर बाजार समिती राहुरी वांबोरी. राहुरी वांबोरीमध्ये सोयाबीन आवक पंधरा क्विंटल, कमीत कमी दर चार हजार दोनशे एक रुपये, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे एक्क्याण्णव रुपये. संगमनेर आवक नऊ क्विंटल, कमीत कमी दर चार हजार चारशे एक्क्याऐंशी रुपये, सर्वसाधारण दर चार हजार चारशे एक्क्याऐंशी आणि जास्तीचा दरही चार हजार चारशे एक्क्याऐंशी रुपये प्रति क्विंटल. पाचोरा आवक एकशे दहा क्विंटल, कमीत कमी दर चार हजार चारशे, सर्वसाधारण दर चार हजार चारशे एक्कावन्न, जास्तीचा दर. कारंजा आवक पाच हजार क्विंटल, कमीत कमी दर चार हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये, सर्वसाधारण दर चार हजार चारशे पंचवीस रुपये आणि जास्तीचा दर चार हजार पाचशे पंचेचाळीस रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर बाजार समिती तुळजापूर, आवक आहे पंच्याहत्तर क्विंटल, कमीत कमी दर चार हजार पाचशे पन्नास, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पन्नास आणि राहता आवक चौतीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार तीनशे, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे चोवीस आणि जास्तीचा दर चार हजार पाचशे ऐंशी रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर बाजार समिती धुळे, सोयाबीन वाण हायब्रीड आवक तीन क्विंटल, कमीत कमी दर चार हजार साठ रुपये, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पन्नास रुपये आणि जास्तीचा दर चार हजार चारशे रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. पिंपळगाव बसवंत पालखेड वाण हायब्रीड आवक चारशे तीन क्विंटल, कमीत कमी दर चार हजार पाचशे, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे पंचवीस रुपये आणि जास्तीचा दर चार हजार सहाशे एकसष्ट रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. अमरावती सोयाबीन वाण लोकल आवक आठ चार हजार सात हजार आठशे नव्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर चार हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार चारशे पन्नास रुपये आणि जास्तीचा दर चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलप्रमाणे.
सांगली सोयाबीन वाण लोकल आवक पाच क्विंटल, कमीत कमी दर चार हजार सहाशे, सर्वसाधारण दर चार हजार आठशे. चोपडा सोयाबीन वाण लोकल आवक शंभर क्विंटल, कमीत कमी दर चार हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये आणि जास्तीचा दर चार हजार सहाशे एक्कावन्न रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. नागपूर लोकल आवक दोनशे एकोणचाळीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार चारशे पंचावन्न रुपये आणि जास्तीचा दर चार हजार पाचशे चाळीस रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. अमळनेर लोकल आवक वीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये आणि जास्तीचा दर चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. हिंगोली लोकल आवक सहाशे क्विंटल, कमीत कमी दर चार हजार दोनशे पस्तीस रुपये, सर्वसाधारण दर चार हजार चारशे सदोतीस रुपये आणि जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे चाळीस रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर कोपरगाव लोकल आवक दोनशे साठ किं क्विंटल, कमीत कमी दर चार हजार क्विंटल, कमीत कमी दर सर्वसाधारण दर चार हजार चारशे पन्नास. अंबड वडीगोद्री लोकल आवक शहात्तर क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार आठशे, सर्वसाधारण दर तीन हजार दोनशे एक्क्याण्णव रुपये आणि जास्तीचा दर चार हजार चारशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर बाजार समिती लासलगाव निफाड सोयाबीन वाण पांढरा आवक चारशे बत्तीस क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार चारशे एक रुपये, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे एकतीस रुपये आणि जास्तीचा दर चार हजार पाचशे साठ रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. लातूर सोयाबीन वाण पिवळा आवक एक हजार सहाशे, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे वीस रुपये आणि जास्तीचा दर चार हजार सहाशे नव्याण्णव रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. लातूर मुरुड सोयाबीन वाण पिवळा आवक एकशे पस्तीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार पाचशे, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे एक्कावन्न आणि जास्तीचा दर चार हजार सहाशे पंचवीस रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. जालना सोयाबीन वाण पिवळा आवक चार हजार एकशे पस्तीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार शंभर, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे आणि जास्ती. अकोला सोयाबीन वाण पिवळा आवक तीन हजार पाचशे एकसष्ट क्विंटल, कमीत कमी दर चार हजार दोनशे पन्नास, सर्वसाधारण दर चार हजार चारशे पंचावन्न आणि जास्तीचा दर चार हजार चारशे पंच्याण्णव रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यवतमाळ सोयाबीन वाण पिवळा आवक चारशे सात क्विंटल, कमीत कमी दर चार हजार तीनशे पाच, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पंच्याऐंशी आणि जास्तीचा दर चार हजार चारशे पासष्ट रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. मालेगाव सोयाबीन वाण पिवळा आवक पंचवीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार तीनशे अडुसष्ट, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे आणि जास्तीचा दर चार हजार पाचशे नव्वद रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. आर्वी सोयाबीन वाण पिवळा आवक तीनशे बेचाळीस ब्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार पाचशे, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पन्नास आणि जास्तीचा दर चार हजार चारशे वीस रुपये प्रति क्विंटल. चिखली सोयाबीन वाण पिवळा आवक चौदाशे पंचावन्न क्विंटल, कमीत कमी दर चार हजार दोनशे, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे बासष्ट आणि जास्तीचा दर चार हजार पाचशे पंचवीस रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. बीड सोयाबीन वाण पिवळा आवक एकशे अठ्ठावीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार पाचशे एकतीस, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे सदुसष्ट आणि जास्तीचा. वाशिम सोयाबीन वाण पिवळा आवक तीन हजार क्विंटल, कमीत कमी दर चार हजार चारशे पंचवीस रुपये, सर्वसाधारण दर चार हजार चारशे पन्नास रुपये आणि जास्तीचा दर चार हजार पाचशे तीस रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. वाशिम अनसिंग सोयाबीन वाण पिवळा आवक तीनशे क्विंटल, कमीत कमी दर चार हजार चारशे पन्नास, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पन्नास आणि जास्तीचा दर चार हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. पैठण सोयाबीन वाण पिवळा आवक दोन क्विंटल, कमीत कमी दर चार हजार तीनशे एक्क्याण्णव रुपये, सर्वसाधारण दर. वर्धा सोयाबीन वाण पिवळा आवक एकशे सात क्विंटल, कमीत कमी दर चार हजार एकशे पंचवीस रुपये, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पन्नास रुपये आणि जास्तीचा दर चार हजार चारशे पासष्ट रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. भोकर सोयाबीन वाण पिवळा आवक अकरा क्विंटल, कमीत कमी दर चार हजार तीनशे, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पंच्याऐंशी आणि जास्तीचा दर चार हजार चारशे एकाहत्तर रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर हिंगोली खानेगाव नाका सोयाबीन वाण पिवळा आवक एकशे चौदा क्विंटल, कमीत कमी दर चार हजार चारशे तीस रुपये, सर्वसाधारण दर चार हजार चारशे पासष्ट रुपये आणि जास्तीचा दर चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. जिंतूर सोयाबीन वाण पिवळा आवक एकशे एक्कावन्न क्विंटल, कमीत कमी दर चार हजार चारशे, सर्वसाधारण दर चार हजार चारशे पंच्याहत्तर रुपये आणि जास्तीचा दर चार हजार पाचशे एक रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. मूर्तिजापूर सोयाबीन वाण पिवळा आवक तेराशे क्विंटल, कमीत कमी दर चार हजार तीनशे पन्नास, सर्वसाधारण दर चार हजार चारशे पंचावन्न आणि जास्तीचा दर चार हजार पाचशे सत्तर रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. मलकापूर सोयाबीन वाण पिवळा आवक एक हजार चारशे नव्वद, कमीत कमी दर चार हजार तीन हजार पाचशे, सर्वसाधारण दर चार हजार चारशे आणि जास्ती. वणी सोयाबीन वाण पिवळा आवक चार हजार ते त्रेचाळीस क्विंटल, चारशे त्रेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार तीनशे पन्नास, सर्वसाधारण दर चार हजार चारशे आणि जास्तीचा दर चार हजार पाचशे पंधरा रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. सावनेर सोयाबीन वाण पिवळा आवक एकोणावीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार तीनशे चव्वेचाळीस रुपये, सर्वसाधारण दर चार हजार चारशे रुपये. शेगाव शेवगाव सोयाबीन वाण पिवळा आवक अठरा क्विंटल, कमीत कमी दर चार हजार पाचशे, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे आणि जास्तीचा दर ही चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. गेवराई सोयाबीन वाण पिवळा आवक एकशे एकोणावीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार दोनशे शहाऐंशी रुपये, सर्वसाधारण दर चार हजार चारशे दहा रुपये.
चांदूर बाजार सोयाबीन वन पिवळा आवक सहाशे त्र्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर चार हजार दोनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये आणि जास्तीचा दर चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. वरोरा सोयाबीन वन पिवळा आवक एकशे बहात्तर क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार आठशे पाच रुपये, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये आणि जास्तीचा दर चार हजार चारशे रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. वरोरा खांबाडा सोयाबीन वाण पिवळा आवक एकशे अठरा क्विंटल, कमीत कमी दर चारशे चार हजार शंभर. तळोदा सोयाबीन वन पिवळा आवक पाच क्विंटल, कमीत कमी दर चार हजार सहासष्ट, सर्वसाधारण दर चार हजार सातशे आणि जास्तीचा दर चार हजार नऊशे वीस रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. यानंतर सोयाबीन वन पिवळा सोया मुरुम आवक एकवीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार पाचशे एकवीस, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे एकवीस आणि जास्तीचा दर ही चार हजार पाचशे एकवीस. पाथरी सोयाबीन वन पिवळा आवक आठ क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार आठशे, सर्वसाधारण दर चार हजार चारशे पन्नास आणि जास्तीचा दर चार हजार पाचशे एक्कावन्न रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. उमरखेड सोयाबीन वाण पिवळा आवक एकशे वीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार सहाशे, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे वीस. चिमूर सोयाबीन वाण पिवळा आवक सत्तर क्विंटल, कमीत कमी दर चार हजार तीनशे, सर्वसाधारण दर चार हजार चारशे आणि जास्तीचा दर चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. राजुरा सोयाबीन वाण पिवळा आवक सदतीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार तीनशे ऐंशी, जास्तीचा दर चार हजार चारशे आणि जा भिवापूर सोयाबीन वाण पिवळा आवक दोनशे तीस क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार आठशे पन्नास, सर्वसाधारण दर चार हजार आठशे चार पंच्याऐंशी, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे पंचवीस रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. काटोल सोयाबीन वाण पिवळा आवक एकशे चौसष्ट क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार नऊशे, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पन्नास आणि जास्तीचा दर चार हजार चारशे ऐंशी रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. सिंधी सोयाबीन वाण पिवळा आवक एकशे बारा क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार नऊशे पंचावन्न, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पन्नास आणि जास्तीचा दर चार हजार चारशे दहा रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. सिंधी सेलू सोयाबीन वाण पिवळा आवक सातशे क्विंटल, कमीत कमी दर चार हजार, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पन्नास आणि जास्तीचा दर चार हजार पाचशे पंचवीस रुपये प्रति क्विंटलप्रमाणे. कळंब यवतमाळ सोयाबीन वाण पिवळा आवक साठ क्विंटल, कमीत कमी दर चार हजार तीनशे पन्नास, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे आणि जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटलप्रमाणे.